परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकोणतीस एप्रिल. अमर्याद सुखाची गुरुकिल्ली. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण, अशा शब्दात Tukaram maharaj स्वतःची दर्शनाची आस वर्णन करतात. पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, लागलीसे भूक डोळा माझ्या, अशी त्यांची तळमळ आहे. संत सांगतात, भगवंताच्या स्मरणात समाधान भरलेले आहे. संसाराच्या स्मरणाने मात्र असमाधान वाढीला लागते. भगवंतांचे नाम घेतले की आनंद निर्माण होतो, तर संसाराच्या गोष्टी बोलून रुखरुख चिंता वाढते. संसार खरा असे वाटायला लागले तर जीवन देहासक्त, भोगासक्त होऊन जाते. भगवंत खरा असे वाटायला लागले तर मात्र ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्थाः या न्यायाने जीव ऊर्ध्वगतीला प्राप्त होतो. या जगात भक्तही वेगळ्या प्रकारचे ऐश्वर्य, शाश्वत समाधान प्राप्त करून घेतात. अभक्तही त्या पातळीवर इंद्रिय मनाचे सुख समाधान मिळवतो, पण ते शाश्वत नसते. अतिशय शुचिर्भूत सुख समाधान ईश्वराच्या प्रेमामध्ये, नामामध्ये आहे, ध्यानामध्ये आहे. ध्यानामध्ये तेवढ्या वेळापुरता संसार नाहीच असे होऊन जाते. झोपेमध्येही संसार नाहीसा होतो, पण तेव्हा आपण स्वतःलाही विसरलेले असतो. ध्यानामध्ये संसार नाहीसा होतो, परंतु संसार नाही असे ज्याला समजते तो शिल्लक राहतो. तो शुद्ध जाणीव स्वरूप आत्मा. तो आपणच आपल्याला जाणतो. तो सुखस्वरूप असतो. परमार्थामुळे निखळ सुख मिळते. हे सुख मिळवत असताना संसार सुख किंवा इंद्रियजन्य सुख टाकायला लागत नाही. थोडा वेळ साधनकाळात इंद्रियांखेरीज असणारे, विषयांखेरीज असणारे आत्मसुख अनुभवायचे आणि त्या सुखाच्या प्रकाशात इंद्रिये, मन, बुद्धीने आपला उद्योग व्यवसाय उत्तम करायचा. जीवनाच्या मर्यादा कशा समजून घ्यायच्या आणि त्या मर्यादांमध्ये राहूनच अमर्याद सुख कसे मिळवायचे ही खूबी संत आपल्याला सांगतात.
हे शब्दे विण संवादिजे, इंद्रिया नेणता भोगिजे, बोला आदी झोंबिजे प्रमेयासी, असे ज्ञानेश्वर महाराज परमात्म सुखाविषयी म्हणतात. शब्द हे बहुसार उपकारांची राशी असे Tukaram maharaj एका ठिकाणी म्हणतात. कारण शब्द अर्थवाही असतात, अर्थाला निर्देशित करतात. मात्र शब्द ऐकणारा श्रोता जेव्हा शब्दांनी केलेल्या अर्थाशी एकरूप होतो, समरस होतो, तेव्हा श्रोता वक्ता दोघेही रामरूप होऊन जातात. त्यावेळी त्यांना जे सुख मिळते ते इंद्रियांना न समजता. भगवंताच्या नामात, त्यांच्या भजनात तसेच ध्यानात ही शक्ती आहे. या अंतरंग साधनांच्या योगाने आपण आत्मसुखाला प्राप्त होतो. आपण या आत्मसुखाच्या प्रकाशात आपली संसारातील कर्तव्यकर्मे उत्तमपणे पार पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता जनामध्ये सार्थकता विचारेची होय. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपुला आपण शोध घ्यावा अंतर्यामी, असे समर्थ म्हणतात. अंतर्यामी शोध घेता घेताच लक्षात येते की आपण अव्यक्त, अचिंत्य, निर्गुण, निराकार परमात्माच आहोत. ज्याची अनुभूती आत घेत होतो तोच परमात्मा जगतामध्ये सर्वत्र भरून राहिला आहे, असा बोध साधकाला कालांतराने होतो. हे ध्यानाने होते, भक्तिपूर्वक नामस्मरणाने होते. ध्यान सहज आहे आणि भक्ती देखील सहज आहे. असे प्रेमाचे, आनंदाचे जीवन आपण जगावे अशीच स्वामी माधवनाथांची तसेच सर्व संतांची इच्छा आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.